आणि अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली सगळ्यात महत्त्वाची अपडेट, विधान परिषदेच्या निवडणुकीचं मतदान आता पूर्ण झालेलं आहे आणि अगदी काही वेळामध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे. दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांनी आज मतदानाची प्रक्रिया पूर्ण केली, आपापलं मतदान केलं. अगदी शेवटचा तास शिल्लक होता मतदानाचा, तेव्हा बहुजन विकास आघाडीच्या तीन मतदारांनी म्हणजे तीन आमदारांनी आणि मनसेचे एक आमदार राजू पाटील या चौघांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. बहुजन विकास आघाडीचे तीन आमदार विधानभवनामध्ये आल्यानंतर त्यांना मिलिंद नार्वेकर आतमध्ये घेऊन गेले, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. त्यानंतर हितेंद्र ठाकूर यांच्यासह दोन आमदार विधानभवनातल्या भाजप कार्यालयात गेले. त्यानंतर बहुजन विकास आघाडीच्या आमदारांनी मतदान नेमकं कुणाला केलं याची उत्सुकता आहे. दुसरीकडे राजू पाटील यांनी राज ठाकरेंच्या फोननंतर मतदान केलं. मतदान करणारे बहुधा ते शेवटचे आमदार होते. त्या अगोदर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची फोनवरून चर्चा झाल्याची सुद्धा माहिती आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये बारापैकी कोणता एक उमेदवार अपयशी ठरतो याकडे आता लक्ष लागलेलं आहे. अगदी काही वेळामध्ये मतमोजणीला सुरुवात होईल. दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांनी आपापल्या मतदानाचा हक्क बजावलाय आणि यानंतर मतमोजणीला सुरुवात होईल. सर्वात अगोदर मतांचा तेवीस मतांचा कोटा पूर्ण करणारा उमेदवार निवडला जाईल. अकरा उमेदवार निवडले जातील. एक उमेदवार या निवडणुकीमध्ये अपयशी होईल, निवडला जाणार नाही. तो उमेदवार कुणाचा असेल, महाविकास आघाडीचा की महायुतीचा, याकडे सध्या सगळ्यांच्या नजरा लागल्यात. मतदान पूर्ण झाल्यानंतर विधिमंडळातली आणखीन अपडेट जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात विधिमंडळ परिसरामध्ये माझे सहकारी अक्षय कुडकलवार उपस्थित आहेत त्यांच्याकडे. अक्षय,
अ, कविता, आपण जर बघितलं तर विधिमंडळाच्या संपूर्ण अ, जे अकरा विधान परिषदेच्या जागांसाठीचं मतदान पार पडलेलं आहे. बारा उमेदवार रिंगणात असल्याने चुरस वाढलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक उमेदवारावर प्रत्येक पक्ष बारीक लक्ष ठेवून होता आणि त्यांच्या माध्यमातून आज हे मतदान पार पाडून घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं एक पहिली अपडेट देतोय कविता की मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. जे अ, मतपत्रिका आहे ते छाननी करण्याचं काम आता अ, मतमोजणी केंद्रामध्ये सुरू आहे. आपल्यासोबत सगळ्या पक्षाचे काही अ, विविध पक्षाचे पदाधिकारी आमदार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार दिलीप मामा लांडे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. मामा, आपण जर बघितलं तर तुमच्याकडे तुमचा कोटा पूर्ण होता आणि अपक्ष मिळून तुमच्याकडे काही मतं उरली होती. नेमकं प्रशिक्षण शिबिर दोन दिवस चालली तुमची, एकूण आता काय मतपेटीतनं बाहेर येणार आणि काय झालं काल पूर्ण दोन रात्रांमध्ये? काल दोन वाजेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली.
महायुतीच्या वतीने आमचे जे उमेदवार उभे केलेले होते ते उमेदवार आमचे शंभर टक्के निवडून येतील अशा पद्धतीची व्यूहरचना झालेली आहे आणि त्यामुळे आमच्याकडे असणारे भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा असतील, आमचा शिवसेना पक्ष आहे, हे प्रत्येकाचा कोटा आम्हाला आवश्यक होता तेवढा कोटा आमच्याकडे असल्यामुळे आमचे उमेदवार हे शंभर टक्के निवडून येतील याची खात्री आहे. आणि तशा पद्धतीने नियोजन पण झालेलं आहे आणि नियोजन करून प्रत्येक उमेदवाराला जेवढ्या मताची गरज आहे की तेवढ्या मताने निवडून येऊ शकतात अशा पद्धतीने व्यूहरचना करून त्या प्रत्येक उमेदवाराला तेवढा कोटा देऊन ही जिम्मेदारी प्रत्येक पक्षाच्या नेते लोकांकडे दिलेली होती, मंत्र्यांकडे दिली होती आणि ती जिम्मेदारी पूर्णपणे विश्वासाने त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे एक तासाभरातच महायुतीचा विजय गुलाल उद-, गुलाल उधळण्याचं काम सुरू होईल.
महायुतीचा विजय तुम्ही सांगताय, मात्र धाकधूक यासाठी महायुतीत देखील वाढलेली आहे, कारण मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी उद्धव ठाकरे यांनी दिली आणि मिलिंद नार्वेकर आपण जर बघितलं तर महायुतीच्या आमदारांशी संपर्क साधून होते, महाविकास आघाडीच्याही होते.
मी आपल्याला महायुतीचं सांगितलं, आपण महायुतीमध्ये अशा नावाचा कोण उमेदवार आमच्याकडे नव्हता, आपण कुठल्या तरी दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराचं नाव सांगताय, त्यामुळे मी महायुतीच्या उमेदवारांबद्दल आपल्याला बोललेलो आहे आणि महायुतीचे उमेदवार हे शंभर टक्के निवडून येतील अशी खात्री या ठिकाणी भाजपचे पण आमदार आहेत, मी पण आहे, या ठिकाणी आपल्याला खात्री देतोय.
आपल्या सोबत रवींद्र धंगेकरांना आपण बोलवतोय. रवींद्र धंगेकर देखील आले. राम कदमजी, तुम्ही मला सांगा, तुम्ही खरं तर ही चुरस वाढलेली आहे एक उमेदवार अतिरिक्तचा असताना, आणि तो उमेदवार देखील असा देण्यात आला होता महाविकास आघाडीकडनं ज्याचं नाव शेवटच्या क्षणी सस्पेन्स खोलण्यात आलं होतं.
आपण जर पाहिलं तर कोणतीही निवडणूक ही आकड्यांच्या आधारावर जिंकली जाते. आमच्याकडे जेवढे आकडे आहेत आम्ही तेवढेच उमेदवार दिले, पण कुठेतरी घोडेबाजार काँग्रेस, उबाठा आणि शरद पवार गटाला करायचा होता, तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे आकडे नसताना देखील मुद्दाम उमेदवार दिला. तर त्याच्यामुळे त्यांना काय राजकारण करायचंय ते त्यांना लखलाभ लाभो. पण आमच्या महायुतीचे सगळे उमेदवार शंभर टक्के निवडून येतात, जसं दिलीप मामा म्हणाले ते खरं आहे. आणि त्याच्यासाठी काही विशेष काही वेगळं रॉकेट सायन्स असण्याची आवश्यकता नाही. जे आमच्याकडे आकडे आहेत त्या आकड्याप्रमाणेच आम्ही उमेदवार दिलेले आहेत आणि ते संध्याकाळी आता मतमोजणी सुरू झाली आहे. सुरू झाल्याच्या नंतर आपल्याला एक साधारणतः साडेसात आठ वाजेपर्यंत जर समजा कोणी काही ऑब्जेक्शन नाही घेतलं तर इथे आम्ही गुलाल उधळत असताना आणि आमचे सगळे उमेदवार निवडून झाले, निवडून आलेत अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळेल.
रवींद्र धंगेकरजी, जसं दिलीप लांडे सांगतायत, सोबत राम कदम देखील सांगत होते की त्यांचा निवडणुकीचा गुलाल आहे. महाविकास आघाडीकडे कोटा नसताना एक उमेदवार जास्त दिला, नेमकं कुठल्या जोरावरती हा उमेदवार देण्यात आला?
काँग्रेस पक्षाचा आमचा उमेदवार सगळ्यात जास्त मताने निवडून येईल हा माझा विश्वास आहे. कारण आमची सगळी मतं जी काँग्रेस पक्षाचे आमदार होते ते एक संघ आणि एकत्र येऊन आजचं मतदान केलं आणि याच्यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, शरद पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, आम्ही एकत्र बसून जो निर्णय घेतला ते आमच्या मताची गोळाबेरीज फक्त आमचे तिन्ही उमेदवार रंग रिंगणात आहेत, लढणार आहेत आणि निवडून बी येतील असा विश्वास आहे. कारण आमची मतं नुसतंच आज वर्तमानपत्रामध्ये हे फुटले ते फुटले, पण आमचं कुठलंही मत फुटलेलं नाही.
काँग्रेसची पाच मतं फुटणार असं
असं म्हणत होते, पण आमचं एकही मत फुटणार नाही, कारण आम्ही सगळे एकत्र येऊन काँग्रेस पक्षाची धुरा आणि काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या दोन्ही पक्षांना जे कोट्यामध्ये मतं ठरली होती ते आमची मतं आम्ही त्यांना टाकलेली आहेत आणि आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील या याच्यामध्ये शंका नाही.
अच्छा. आपल्यासोबत झिशान सिद्दीकी आहे. झिशानजी, तुमच्या मतावर खरं तर काँग्रेसची बऱ्यापैकी दारोमदार होती. काल तुम्हाला बघितलं तर काल बैठकीला बोलवण्यात आलं नव्हतं याची खंत देखील तुम्ही व्यक्त केली. आज नेमकं काँग्रेसच्या कार्यालयामध्ये काय झालं आणि एकूण तुम्हाला काय विश्वास आहे निवडणुकीबाबत?
नहीं, कल के मीटिंग के बारे में मुझे किसी ने बताया नहीं था, इसलिए मैं मीटिंग में गया नहीं था. आज की मीटिंग के बारे में मुझे एक इंटीमेशन आया था तो मैं गया, सीनियर लीडरशिप उपस्थित थी और मैंने उनसे बात की और उन्होंने मुझे कहा कि किसके लिए वोट देना है और उस इस हिसाब से मैंने वोट किया. उसके बाद किसको कितने वोट्स एलोकेट है ये सब के बारे में मुझे कोई इन्फॉर्मेशन दिया नहीं, तो रिजल्ट के बारे में मैं कुछ कह नहीं सकता. मगर कांग्रेस पार्टी के जो सीनियर लीडरशिप ने मुझसे कहा जिसको वोट देना है, मैंने कांग्रेस पार्टी का आदेश फॉलो किया है.
नहीं, आपको देखिए प्रेफरेंशियल ये था, प्राधान्यक्रम देना था, तो आपको प्राधान्यक्रम बताया था कि आपका पहला प्राधान्यक्रम ही बताया था?
नहीं, मुझे प्रॉपर जो उन्होंने प्रेफरेंस ऑर्डर बताया था उसी हिसाब से मैंने वोटिंग दिया है. जो हमारे सी एल पी लीडर बाला साहेब थोराट जी, रमेश चेन्नीतला जी सब उपस्थित थे, उन्होंने जैसा बताया वैसे ही मैंने वोट दिया. मुझे कल की मीटिंग के बारे में इंफॉर्मेशन नहीं था, इसीलिए मैं कल गया नहीं. आज जब मैं गया उन्होंने मुझे बताया और मैंने अपना वोट कास्ट किया.
मामा, आपण बघतोय की काँग्रेसचे उमेदवार देखील विजयावरती दावा करतायत, तुमचे महायुतीचे उमेदवार देखील विजयावरती दावा करतायत, सगळेच दावा करतायत, मात्र यात गेम कोणाचा नेमका होणार?
ते कसं आपण पाहिलं असेल, धंगेकर होते, सिद्दीकी सर होते, यांनी तुम्हाला तुमच्या माध्यमातून लोकांसमोर सांगितलेलं आहे की काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार, महायुतीचा नाही. त्यांनी दोघांनी ठामपणे सांगितलं की आमच्या काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार, महायुतीचा उमेदवार बाकीचे पडणार, हे असे त्यांनी जाहीर सांगितलं. त्यामुळे कसं ते बोलले ना, फक्त आमचा काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार असे ते बोलले ना दोघं पण.
ते पडणार असं?
ते असे बोलले नाही की महाआघाडीचा, मी तुम्हाला बोललो काय आमच्या महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येणार.
बरोबर.
तसे धंगेकर घ्या, सिद्दीकी घ्या, की हे बोलले का की आमच्या महाआघाडीचे उमेदवार निवडून येणार? त्यांनी दोघांनी ठामपणे सांगितलं की आमचा काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार.
जिशानजी,
नहीं, मैं अभी जैसा दिलीप जी कह रहे हैं उनको अपने पार्टी से ज़्यादा इन्फॉर्मेशन होगा, मुझे अपनी पार्टी ने बताया नहीं है कि किसको कितने वोट्स एलोकेट किए गए. हमें कहा गया था कांग्रेस की जो प्रत्याशी है प्रज्ञा, डॉक्टर प्रज्ञा सातव जी, उनके लिए वोट करने के लिए, और हमने पूरी हंड्रेड परसेंट उनका पालन किया है. राजीव सातव जी के साथ हमारे पुराने फैमिली रिलेशन थे और जो उन्होंने कहा वो हमने वोट डाला.
नहीं नहीं, सिर्फ राजीव सातव की बात नहीं, अ, प्रज्ञा सातव की बात नहीं, अ, बताया जा रहा है कि आप महाविकास आघाड़ी का भी एक हिस्सा हो, तो वि- इनका कहना है कि आपने कांग्रेस ने सिर्फ महाविकास आघाड़ी को वोट, अ, कांग्रेस महाविकास आघाड़ी में कांग्रेस के अ, जो आमदार है उन्होंने सिर्फ कांग्रेस को वोट किया.
देखो, मैं यही कह रहा हूँ, नहीं नहीं
असं नाही, असं नाही, असं नाही, मी नाही बोललो, त्यांनी स्वतः दोघांनी सांगितलं की आमचा काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार.
नहीं, मैं
त्यामुळं आणि त्यांनी आता हे पण कबूल केलं की मला सकाळपर्यंत माहिती नाही की कोण उमेदवार आहे.
हाँ, वो सही बात है, वो सही बात है.
त्यामुळं त्यांना येताना सुद्धा त्यांना येताना सुद्धा त्यांचे आब्बा भेटलेले असतील, पप्पांनी सांगितलं असेल की जा मतदान करून या.
नाही, ते होते. नाही नाही, अ, अ, बाबा सिद्दीकी स्वतः स्व- बाबा सिद्दीकी स्वतः होते, उपस्थित होते.
हा, अरे म्हणून मी माझ्या बा- मी मी तेच सांगितलं, रात्री त्यांना आब्बा भेटलेले होते, सकाळी त्यांना पप्पा आणि आब्बांनी सांगितलं की जा बेटा वोट कर क्या, संपला विषय. त्यामुळं त्यांनी एवढंच सांगितलं की काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार.
मैंने <laughs> मैं यही कह रहा हूँ, कांग्रेस पार्टी ने जो कहा वो मैंने किया. कांग्रेस पार्टी का उम्मीदवार जीतेगा, रिजल्ट अभी आ जाएगा, फिर देख लेंगे.
नहीं नहीं, कौ- आप वही तो बोल रहे हो, कांग्रेस पार्टी का आप ये नहीं बोल रहे हो, आप बोल रहे हो.
हा, तुम्हाला की फक्त काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार, महाआघाडीचे बाकीचे उमेदवार पडणार.
नहीं नहीं, जो उन्होंने स्कोर दिया, जो उन्होंने प्रेफरेंस दिया था वैसे हमने वोट किया. अभी हम तो यही उत्सुक है कि जीत के आए, अभी रिजल्ट आ जाएंगे, देखेंगे.
अ, अभिषेक मुठा देखील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. अ, कविता, अभिषेक देखील या सगळ्या घडामोडींचं कव्हरेज करत होते. अभिषेक, निकाल काही क्षणातच आपल्याला बघायला मिळणार आहे, मात्र परिस्थिती एकूण काय होती, संख्यांचं बळाबळ काय होतं?
अक्षय, दिलीप मामांना विचारा ना की दोन उमेदवार कसे पडणार, अकरा उमेदवार निवडून येणार असतील तर.
अ, नक्की आता सध्याला जर पाहायचं तर काउंटिंग सुरू झालेली आहे.
दिलीप मामा म्हणतात की दोन उमेदवार पडतील.
अ, भाजपचे एकशे एकशे तीन आमदार होते, सोबतच त्यांच्यासोबत बारा अ, अपक्ष आणि सहकारी आहेत, असे बारा आमदार आहेत आणि एकशे पंधरा ते एकशे सोळाच्या जवळपास संख्या आहे. अ, सोबतच सर, आपण यांच्याकडनं देखील नेमकी प्रतिक्रिया घेऊयात. अ, तुम्ही आता सर मतदान मतदान केलेलं आहे, कशा प्रकारे बघता आहे? अ, भाजपचे एकूण एकशे पंधरा एकशे सोळाच्या जवळपास सध्याला काउंट जात आहे, कशा प्रकारे बघता आहे महायुतीचे नऊ आमदार?
मी रासप पार्टीचा आमदार आहे आणि भाजपचा सहयोगी आमदार आहे, त्यामुळे आमच्या युतीचा शंभर टक्के विजय आहे. भाजपचे पाच, शिवसेनेचे दोन आणि राष्ट्रवादीचे दोन असे नऊला नऊ उमेदवार आमचे विजय होत आहे आणि शंभर टक्क्याने दोनशे टक्के विजय होत आहे.
अ, दुसरीकडे अ, पाहायचं तर अ, बविया कुठंतरी सोबत नाही आहे असं चित्र जे आहे ते दिसत दिसत होतं आपल्याला. याकडे कशा प्रकारे बघताय? कारण की अ, यात प्रश्न असा येतो की सुरुवातीला ते कुठेतरी नाराज असल्याचं देखील दिसलं होतं, मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट पण घेतली मतदानाच्या अगोदर.
नाही नाही नाही, असं तुम्हाला वाटतंय, थोडं पावसाचे दिवस आहेत, लांबून यायचं आहे, वाहतूक आहे, यामुळं थोडं उशिरा कोण आला असतील, पण आमच्याकडं महायुतीमध्ये कोणी नाराज नाही आहे आणि आमच्याकडं महायुतीमध्ये सर्व एकत्र आहेत, हे तुम्हाला साडेचार वाजाच्या अगोदर दिसलं असेल.
हम्म. हम्म.
त्यामुळं तसा काही गैरसमज नाही आहे आणि कुठलाही महायुतीमधला कोणी सभासद नाराज नाही आहे.
हम्म.
पावसाचे चांगले दिवस आहेत, शेतकरी खुश आहे आणि या ठिकाणी अर्थसंकल्प चांगला झालेला आहे. त्यामुळं महायुतीतला सर्व जेवढे सभासद आहेत महायुतीमधले, ते सर्व खुश आहेत.
मला दोघांना एक प्रश्न विचारायचा आहे. मिलिंद नार्वेकर हे सर्वपक्षीय आमदारांचे उमेदवार आहे असं समजलं जात आहे. नेमकं कशा प्रकारे बघता आहात? सेकंड प्रिफरन्स हा कोणाला असल्याचं दिसतंय किंवा तुम्ही कोणाला दिलाय? मी हे विचारणार नाही, पण नेमका
नाही नाही हे बघा,
ते कुठल्या पक्षामधून उभे आहेत?
शिवसेना ठाकरे गट.
हा, त्यामुळं आम्ही तर महायुतीचे आहोत ना, त्यामुळे महायुतीबद्दलच सांगू शकतो.
पण
त्यांचं भवितव्य आता दोन काँग्रेस आमदारांनी सांगितलं ना, ते त्या दोन काँग्रेस आमदारांनी तुमच्या माध्यमातून लोकांसमोर सांगितलं की फक्त आमचा काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार, त्याची गॅरंटी आम्ही घेतलेली आहे.
नाही नाही, कोण पण का मामा?
त्यामुळे त्यांचं भवितव्य काय आहे, त्यांचं तुम्ही नाव घेतलं ते ते या ठिकाणी जाहीर झालेलं आहे.
गुट्टे सर तुम्ही
नाही मला याबद्दल म्हणजे आमचे नेते ऑलरेडी बोलतील, याच्यावर मी फार छोटा माणूस पडतो, याच्यावर मला काही तेवढं भाष्य करायचं नाही. पण ही आमची निकालाची निकाल जो येणार आहे ही नांदी आहे आणि विधानसभेची आम्ही फायनल जिंकणार आहोत, हे लक्षात ठेवा.
मामा तुम्ही सातत्यानं सांगत आहात की काँग्रेसचा उमेदवार जिंकेल, मग दोन उमेदवार आहे, शेकापचे जयंत पाटील महाविकास आघाडीमध्ये आणि दुसरीकडे आपण जर बघितलं तर मिलिंद नार्वेकर, मग यात पडणार कोण?
नाही, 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 शेकाप जयंत जयंत पाटील हे शेका पक्षाचे आहेत आणि मी कुठल्या पक्षाबद्दल काय बोललेलो नाही आहे.
आता तुमचा राजकीय अनुभव काय सांगतो? हा
त्या पक्षाच्या जिम्मेदार आमदारांनी सांगितलं, तुमच्या माध्यमातून लोकांसमोर सांगितलं की आमचा प- काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून येणार. तुम्ही ज्यावेळी विचारलं की महाआघाडीचे कोण कोण निवडून येतील, त्यावेळी त्यांनी एवढंच सांगितलं की आमचा काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून येणार, बाकीच्याबद्दल काय बोलले नाही.
नाही, कारण
याचा अर्थ फक्त काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार, महाआघाडीतले बाकीचे पडणार, हे जाहीर सांगितलं त्यांनी.
पण माझा दोघांना एक प्रश्न आहे का, आपण जर बघितलं तर काँग्रेसचे आमदार असं सांगू शकतात कारण काँग्रेसकडे तितकं बहुमत आहे, अतिरिक्तचं देखील बहुमत आहे काँग्रेसच्या जागा बघितल्या तर. शिवसेनेचं झालं तर शिवसेनेत देखील अतिरिक्त बहुमत आहे, मात्र तुमच्यासोबत जे इतर मित्र पक्ष आहेत त्यांचं बहुमत नाही आहे, त्यांना देखील कुणाचा ना कुणाचा आधार घ्यावा लागेल, मग ते राष्ट्रवादी असो किंवा भाजप असो त्यांना देखील काही काही आकडे कमी पडतील.
नाही नाही, आकडे आहेत आमच्याकडं, आमची महायुती आहे. आम्ही असं हे बोललो नाही की सेनेचे निवडून येणार, भाजपचे निवडून येणार, राष्ट्रवादीचं मी सांगू शकत असं बोललो का? मी तुम्हाला सांगितलं की आमचे महायुतीचे जेवढे उमेदवार आम्ही नऊ उभे केलेले आहेत, नऊच्या नऊ निवडून येणार, हे जाहीर या ठिकाणी सांगितलं. काँग्रेसच्या आमदारांनी तसं सांगितलं नाही आहे. काँग्रेसच्या आमदारांनी हे सांगितलं नाही आघाडीचे आमदार उमेदवार निवडून येणार म्हणून. काँग्रेसच्या आमदारांनी ठामपणे सांगितलं की आमचा काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार.
पण म्हणजे तुम्ही अजूनही कुठेतरी शाश्वत आहे की काँग्रेसची मतं फुटणार?
त्यांनी सांगितलं, काँग्रेसच्या आमदारांनीच सांगितलं की फक्त आमचा काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार.
अ, गुट्टेजी, या सगळ्या संदर्भात पुन्हा तुम्हाला तेच प्रश्न विचारतो मी की आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं पाच उमेदवार भाजपाने उभे केले, दोन उमेदवार राष्ट्रवादीने उभे केले, यांना देखील कुठेतरी मतांची जुळवाजुळव करावी लागत होती. आणि मिलिंद नार्वेकर यांचा जर आपण वावर बघितला तर शिवसेना ओव्हरऑल शिवसेना पक्ष असो सगळ्या पक्षांमध्ये चांगला आहे. ही शक्यता होऊ शकत नाही का की शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आमदार beyond the party line relation Milind Narvekar यांचे चांगले आहे?
हे बघा, म्हणजे याच्यात सांगायचं म्हणजे महायुतीनं उमेदवार नऊ उमेदवार उभे केलेले आहेत आणि नऊ उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आमच्याकडं तेवढं बहुमताचा आकडा आहे आणि नऊला नऊ उमेदवार हे आमचे युतीचे निवडून येणार आहेत, एवढंच मी आपल्याला सांगू शकतो.
आपण बघतोय कविता, सगळ्यांकडनं सांगितलं जातं. पुन्हा एकदा आपण अभिषेकशी मी चर्चा करतोय. अभिषेक, सगळेच सांगतायत की आमचे उमेदवार निवडून येईल, एकूण वातावरण काय बसतं, अनुमान काय सांगतं की फटका यामध्ये कुठले कुठले उमेदवार हे कमजोर कडी म्हणता येईल?
अक्षय, अभिषेककडनं तुम्ही अपडेट घ्याच, पण त्या अगोदर मला सांगा मतमोजणी जी सुरू झालेली आहे त्या ठिकाणी उमेदवार कोणकोणते उपस्थित आहेत आणि तिथे आत्ताची हालचाल नेमकी काय आहे?
ज्यांची मतं जी आहे ती इंटॅक्ट आपल्याला भाजपकडे गेल्याचं पाहायला मिळत आहे.
कविता, आपण जर बघितलं तर आता मतमोजणी सुरू झालेली आहे. बघा, महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे सगळे नऊच्या नऊ उमेदवार त्या ठिकाणी दाखल आहेत.
हम्म
मात्र आमदारांची संख्या काहीशी आता विधानभवन परिसरातनं कमी कमी होतानाचं चित्र बघायला मिळतंय.
बरं,
काही जे महाविकास आघाडीचे आमदार होते, आज अधिवेशनाचा देखील शेवटचा दिवस होता, ते आपल्या मतदारसंघाच्या दिशेने देखील रवाना झालेले आहेत. पहिल्या फेरीच्या मतमोजणीला सुरुवात झाली असल्याचं कळतंय. मात्र आपण जर बघितलं तर दुसरी फेरी व्हायला अजून वेळ लागेल. मात्र काही क्षणातच जे पहिल्या प्रिफरन्सचे मत आहे आणि ज्यांना सर्वाधिक मत आहे हा निकाल साधारण यायला अर्धा तास आपल्याला लागू शकतो. अभिषेकला काही अपडेट येत आहे? अभिषेकशी आपण चर्चा करणार आहोत. अभिषेक, काय अपडेट येते आतमधून?
सध्याला जर पाहायचं तर आमदार अभिजित वंजारी आणि सतेज पाटील हे काँग्रेसकडनं विधान परिषदेसाठी मतदान मोजणीसाठी प्रतिनिधी म्हणून नियुक्त झाले आहेत. तर मतमोजणी दरम्यान काही गैरप्रकार जर का घडला तर या दोन आमदारांना ऑब्जेक्शन घेण्यासाठी निवडणूक आयोगाकडे मतमोजणीसाठी कक्षासाठी अधिकार राहणार आहेत. सोबत दुसरीकडे जर का बघायचं तर शिव जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अनिल पाटील आणि संजय बनसोडे यांचं नाव समोर येत आहे.
महायुती
तर भाजपकडनं आमदार निरंजन डावखरे आणि काही अन्य सदस्य आहे, नितेश राणे देखील त्याच्यामध्ये असणार आहेत, ते देखील उपस्थित राहणार आहेत.
प्रसाद लाड आहेत.
संजय केळकर आहे, प्रवीण दरेकर आहे आणि निरंजन डावखरे असे हे चार आमदार आहेत जे भाजपची जेव्हा मतमोजणी होईल तेव्हा त्यासाठी ते प्रतिनिधी म्हणून तिथं उपस्थित असणार आहेत. त्यामुळे आता मतमोजणी जी आहे, काउंटिंग जी आहे ती सुरू झालेली आहे आणि एकूणच थोड्याच वेळामध्ये कल जे आहेत ते आपल्याला हाती येताना पाहायला मिळतील.
अगदी थोड्याच वेळात कल आपल्या समोर असतील.
कविता, सगळ्यात महत्वाचं म्हणजे
या कलांसंदर्भात आणखीन अपडेट जाणून घेण्यासाठी अक्षय आणि अभिषेक तुमच्याकडे.